रायगड जिल्हा परिषद शाळा कैरे यांचे वंदनीय शिक्षक वृंद व विद्यार्थी, आज आपण छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो आहोत. इतिहास तू वळून पाहसी, इतिहास तू वळून पाहसी पाठीमागे जरा, झुकून मस्तक करते छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी आपल्या शाळेचे शिक्षक श्री पाटील सर आणि चौगुले मॅडम यांना विनंती करते की त्यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांचे पूजन करून घ्यावे. आपल्या विद्यार्थ्यांपैकी एका विद्यार्थ्याला, सरिता, तू ये आणि पुष्प अर्पण कर प्रतिमेला. फुल अर्पण कर प्रतिमेला. नमस्कार करा. विद्यार्थी प्रतिनिधीपैकी एकाने कोणीतरी यायचंय. बस. तू ये बाळा, पुष्प अर्पण करायला. फुल अर्पण कर प्रतिमेला, नमस्कार करा. मी चौगुले मॅडम यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमेला वंदन करून आणि स्थानबद्ध व्हायचं. मी पाटील सर यांना विनंती करते की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांबद्दल चार शब्द सांगावे.
आपल्या शाळेचे सर्व उपशिक्षक, सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज 26 जून 2025 रोजी राजर्षी शाहू महाराज यांची जयंती आपण इथे साजरी करत आहोत. राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आजचा दिवस हा सामाजिक न्याय म्हणून, सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. या राजर्षी शाहू महाराज हे एक थोर समाज सुधारक होते आणि त्यांच्यामध्ये त्यांची गणना ही दीनदलितांचा राजा म्हणून केली जाते. त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील कागल गावातील घाटगे कुटुंबामध्ये 26 जून 1874 रोजी जयसिंगराव आणि राधाबाई यांच्या पोटी झाला. त्यांचं लहानपणीचं नाव यशवंतराव होतं. त्यावेळी त्यांनी विविध क्षेत्रामध्ये अनुभव प्राप्त केला आणि त्यांच्या जनतेसाठी त्यांनी विविध प्रकारच्या योजना त्यांनी त्यावेळेस आणल्या. मग त्यांनी कोणकोणत्या योजना आणल्या, तर त्यांनी जे समाजातील दीनदलित होते, मग त्याच्यामध्ये कोणकोणत्या समाजाची लोक होती, तर त्यामध्ये असणारे देव पांचाळ, देवज्ञान, नाभी, शिंपी, ढोर चांभार अशा विविध बांधवांसाठी त्यांनी वसतिगृह सुरू केली. त्याचबरोबर मुस्लिम आणि जैन लोक जी होती त्यांच्यासाठी सुद्धा वसतिगृह सुरू केली. शिक्षणाचा खरा जो मूलमंत्र जो आहे तो त्यांनी त्यावेळी दिला आणि जे दीनदलित लोक होती त्यांना शिक्षणाची जी दारं जी आहेत ती त्यांनी उघडी केली. या थोर महामानवाला आपण त्रिवार अभिवंदन करूया, अभिवादन करूया आणि त्यांचा जो मृत्यू जो आहे तो 6 मे 1992 रोजी झाला. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल की समाज सुधारणेचं व्रत घेतलं, वाण सतीक त्यांनी मानिले, सारे जीवन अर्पण केले, शाहू महाराज अमर झाले. हे शाहू महाराज अमर झाले आणि आपण सुद्धा त्यांना स्मरणात ठेवण्यासाठी आजची जयंती साजरी करण्याचा खरा एकमेव उद्देश हाच आहे की त्यांच्या कार्याची माहिती आपल्या सर्वांना तर होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्यांनी शिक्षणासाठी जे व्रत घेतलं होतं की दीन दलित जी लोक आहेत त्यांनी सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे, कारण शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही. शिक्षण घेऊन जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तर शिक्षणामुळे माणसाच्या वैचारिक पातळीमध्ये नक्कीच बदल होतो, याची त्यांना जाणीव होती. म्हणून त्यांनी दीन दलित दुबळे म्हणजे वेगवेगळ्या समाजातील लोकांना शिक्षणासाठी मदत केली. त्यांनी नुसती मदत केली नाही तर त्यांच्यासाठी वसतिगृह वगैरे सुरू केले होते. आजच्या दिवशी आपण फक्त एवढंच प्रण घेऊया की त्यांच्या दिलेल्या ज्या सूचना आहेत की बाबा शिक्षण हे फार महत्वाचं आहे आणि यानुसार आपण आजपासून प्रत्येकाने प्रतिज्ञा घ्या की मी माझं जे शिक्षण आहे म्हणजे बालवयातील शिक्षण 8वी पर्यंतच आहे, ते तर घेणारच आहे, पण पुढे मी मोठा होऊन डॉक्टर, इंजिनियर, त्याचबरोबर एक चांगला आदर्श नागरिक, या देशासाठी मला काहीतरी करता येईल अशी मी स्वतः आजपासून ग्वाही देतो. अशा प्रकारचं प्रत्येकाने जर आजपासून ठरवलं तर त्यांची जयंती आपण जी साजरी करतोय त्याचं फलित होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि माझे तुम्हाला जे दोन शब्द आहेत, जसा उद्देश आहे ते संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आपल्या शाळेच्या लाडक्या शिक्षिका चौगुले मॅडम यांना विनंती करते की त्यांनी चार शब्द आपल्याला सांगावे.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित शिक्षकवृंद आणि माझे विद्यार्थी, आज छत्रपती शाहू महाराज जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण इथे सगळेजण जमलेलो आहोत. तुम्हाला शाहू महाराजांचा आपण दरवर्षी काय करतो, जयंती साजरी करतो, त्यांचा जन्मदिवस साजरा करतो. पण आज तुम्हाला थोडक्यात छत्रपती शाहू महाराजांबद्दल दोन शब्द सांगते. जिथे जातपात संपते तिथे माणुसकी जिंकते. शाहू महाराजांचे विचार आजही मनात चमकते. शिक्षणाचा दीप तेवला, अंधार दूर केला, समतेचा मंत्र देऊनी समाजाला उजळविला. असं छत्रपती शाहू महाराजांनी काय केले, कार्य केलेले आहे की सगळ्यांना काय केलंय, एक उज्ज्वलतेचा जसं दीप तेवतो तसा आपण पण तेवत राहायला पाहिजे. अभ्यासाच्या बाबत आपण तेवलो तर पुढे जाऊ की नाही, चमकू की नाही, असा त्यांनी सगळ्यांना संदेश दिलेला आहे. आपल्या राज्यात शिक्षण, आरोग्य आणि समाज सुधारण्यासाठी त्यांनी खूप मोठं कार्य केलं. अस्पृश्यतेच्या विरोधात ठाम भूमिका घेतली. अस्पृश्य जे होते लोक त्यांना न्याय मिळावा, त्यांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी काय केलं त्यांनी, खूप मोठं मोलाचं कार्य केलं. त्यांनी सर्वांना समान हक्क मिळवून दिले. बहुजन समाजाला शिक्षणाची संधी मिळवून दिली आणि अनेक शाळा त्यांनी सुरू केल्या, वसतिगृह त्यांनी उभे केले, महिलांना शिक्षणाला प्रोत्साहन त्यांनी दिले. त्यांच्या कार्यामुळे समाजात नवचैतन्य निर्माण केलं. त्यांच्या कारकिर्दीत असं दिसतं की आजही सगळ्यांना त्याच्यातून प्रेरणा मिळते आणि असंच त्यांची प्रेरणा घेऊन आपण पुढे आपण अभ्यासाच्या बाबत आणि समाजकार्य असं करत राहावं आणि मोठं व्हावं, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद पाटील सर. आज तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांसमोर ही एक अतिशय छान अशी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची माहिती मांडली. त्याच्यातून नक्कीच आपले विद्यार्थी खूप काही प्रेरणा घेणार आहेत, एक चांगलं समाजकार्य करण्याचा प्रयत्न करणार आहे, चांगलं शिक्षण घेऊन मोठं होण्याचा प्रयत्न करणार आहे आणि असंच छत्रपती शाहू महाराजांना स्मरणात ठेवून, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून, त्यांचे विचार आत्मसात करून जगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपण ही जयंती साजरी केली आणि हा कार्यक्रम येथेच संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.